sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. शहरातील लक्ष्मी दत्त मंगल कॉम्प्लेक्समधील एका मोबाईल शॉपीला सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत पाण्याचा मारा सुरू केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग आटोक्यात आली नाही. अखेर नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर आग नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र शॉपमधील मोबाईल व साहित्य जळून खाक झाली असल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
बघा, मी जी वारंवार जी मागणी एक लोकप्रतिनिधी म्हणून काही वर्षापासून करतोय की आपल्या कणकवली शहरामध्ये जर अशा पद्धतीची काही दुर्घटना घडली तर मग फायर एक्सटिंग्विशर गाड्यांचे येणं जाणं असेल, त्यांच्या पार्किंग असेल आणि तेव्हा तेव्हा ती आग विझवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आणि यंत्रणेची गरज भासते त्या सगळ्या यंत्रणेला आपण इथे फिरण्यासाठी किंवा इथे आतमध्ये शिरण्यासाठी त्या त्या पद्धतीची जागा उपलब्ध झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीचे पत्रही मी नगरपंचायतीला पण तेव्हा दिलेले, नगर विकास खात्याकडे पण माझे तसे पत्र आहेत. म्हणून कुठलंही नवीन विकासाचा प्रकल्प अगर इथे येत असेल आमच्या कणकवली शहरामध्ये तर मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना या निमित्ताने परत एकदा विनंती करणार आहे की ह्या आगी संदर्भातल्या लागणाऱ्या सेफ्टी संदर्भात, सुरक्षे संदर्भात जे प्रिकॉशन घ्यायचे आहेत, जी काळजी घ्यायची आहे, ती काळजी नजरेसमोर ठेवून परवानग्या दिल्या पाहिजे. नाहीतर आपण बांधायसाठी कशी इमारती बांधतो आणि मग इमारती बांधल्यानंतर बाबा तिथे उद्या आग लागल्यानंतर मॉल बांधतो, भाजी मार्केट बांधतो, कुठल्या इमारत दुसऱ्या राहणारे प्रकल्प बांधतो, पण तिथे त्या इमारती उभ्या राहिल्यानंतर अशा पद्धतीची दुर्घटना झाल्यानंतर आपण लोकांना वाचवण्यासाठी आणि किंवा आग विझवण्यासाठी तरी तिथे गाडी गेली पाहिजे, पार्किंग झाली पाहिजे. हे सगळे नियम हे ठरवलेले आहेत आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं परवानग्या त्या उद्दिष्टाने दिल्या पाहिजे. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जेव्हा बोलतात तेव्हा लोकांना वाटतं आम्ही राजकीय आरोप करतो, हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतो, पण आजची हे आगीची परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही का ती मागणी केलेली आहे, माझे पत्रव्यवहार का गेलेले आहेत, मी विधिमंडळामध्ये का आवाज उचललेला आहे, त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. संबंधित जे दुकान जळलेलं आहे त्यांना जे काही सहकार्य शासन म्हणून लागतं ते आमचे मुख्याधिकारी आणि प्रशासन निश्चित पद्धतीने करेल, एवढं माझा ठाम विश्वास आहे. पण जी काय आज ही परिस्थिती, ही जी काय अवस्था बघितल्यानंतर भविष्यामध्ये येणारे जे काही प्रकल्प आहेत, इमारती आहेत, त्यांना फायर सेफ्टीचे नियम डावलून कुठल्याही पद्धतीच्या परवानग्या देता कामा नये, एवढी परत एकदा मागणी मी प्रशासनाकडे करेन.
बघितलं तर व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये बघितलं तर लाखोंचा माल असतो, परंतु त्याचा इन्शुरन्स एक विकावा लागतो, त्याकडे दुर्लक्ष करतात. काय आवाहन कराल?
या निमित्ताने माझ्याकडे आपला व्यापारी संघ अतिशय ऍक्टिव्ह आहे, एक अतिशय समजूतदार लोक आहेत. त्यांच्यातले व्यापारी असोसिएशन मधले असलेले ज्येष्ठ मंडळींनी याबद्दलची भूमिका आणि चर्चा त्या त्या मिटिंगामध्ये केली पाहिजे की आज संबंधित व्यक्तीकडे अगर इन्शुरन्स असतं तर खूप काय त्याचं नुकसान कमी झालं असतं, आर्थिक भार त्याच्यावर पडला नसता. म्हणून दुकानं उघडत असताना इन्शुरन्स पण वेळेत करणं हे पण मला वाटतं काळाची गरज आहे आणि तशी भूमिका व्यापारी संघटनेने घ्यावी.
अनेकदा साहेब यापूर्वी कणकवलीत शॉर्ट सर्किटने आगी लागण्याचे प्रकार घडले आहेत. अनेकदा व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे. काही वर्षांपूर्वी समोरच किराणा दुकानाला आग लागलेली आहे. आता पुन्हा हा प्रसंग घडलाय. तर कणकवली शहरातील जुन्या इमारती किंवा जुनी जी कॉम्प्लेक्स असतील, व्यावसायिक असतील किंवा निवासी असतील, यामध्ये नगरपंचायत मार्फत काही सर्वे करण्याच्या सूचना दिल्या जातील का खबरदारीच्या?
मला विनंती, म्हणून मी आज तुमच्या समोरच मुख्याधिकाऱ्यांशी बोलत होतो की फायर ऑडिट आणि फायर सेफ्टीचे जे नियम आहेत ते पाळले गेलेच पाहिजे, त्याच्यात काही तडजोड. सुप्रीम कोर्टचे काही जजमेंट आहेत जे मी विधिमंडळामध्ये पण दाखवलेले आहेत आणि त्या जजमेंटच्या अनुसार अगर तुम्ही फायर सेफ्टीचे नियम डावलून अगर कुठल्याही इमारतीला परवानगी देत असाल तर संबंधित प्रशासनाला अधिकाऱ्यांवर पण कारवाई करण्याची मुभा आहे. म्हणून लोकांच्या आयुष्याबरोबर कोणीही खेळता कामा नये, कुठलीही तडजोड होता कामा नये. आज सुदैवाने फक्त त्याचं दुकान जळलं, पण आजूबाजूचे एवढे जवळजवळ दुकानं आहेत तिथे अगर आग पसरली असती तर आपल्याला केवढं मोठं नुकसान झालं असतं. म्हणून हा कुठला राजकीय मुद्दा नाहीये, कोणाचा वैयक्तिक आरोप करण्याचा विषय नाहीये, पण शेवटी कणकवलीकरांच्या जीवाशी कोणी खेळता कामा नये. प्रत्येकाला व्यवसाय धंदा करण्याचा अधिकार आहे, पण व्यवसाय धंदा करण्याच्या नावाने कोणाच्या आयुष्यावर पण खेळता कामा नये, एवढीच अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करेन.